रस्त्यावरून आधी का जाऊ दिले नाही, धक्का लागला असता तर, असे म्हणत एका कारचालकाने एसटीच्या चालक-वाहकाला मारहाण केल्याची घटना मंगळवारी दुपारी 2 वाजता मध्यवर्ती बसस्थानकाजवळ घडली. चालक विष्णू खुकसे आणि वाहक मंता गावंडे अशी मारहाण झालेल्या दोन्ही कर्मचाऱ्यांची नावे आहेत. जालना पुणे बस घेऊन हे दोघे दुपारी 1:30 वाजेच्या बसस्थानकात सुमारास मध्यवर्ती आले. प्रवासी बसल्यानंतर ही बस मिल कॉर्नरच्या दिशेने जाऊ लागली. त्याचवेळी गरमपाणी भागाकडून एक चारचाकी आली. बसमुळे चारचाकीला जागेवरच थांबावे लागले. कारचालकाने पाठलाग करत मिल कॉर्नरजवळ चारचाकी एसटीसमोर उभी केली. त्यानंतर बसमध्ये जाऊन चालकाला मारहाण केली. या घटनेची माहिती काही वेळातच अन्य चालक-वाहकांना मिळाली. मध्य बसस्थानकाजवळील बसेस जागेवरच थांबवीत चक्काजाम आंदोलन सुरू करण्यात आले. प्रवेशद्वारासमोर एकत्र येत चालक-वाहकांनी कारवाईची मागणी करीत जोरदार घोषणाबाजी सुरू केली. यामुळे बसस्थानकात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. तक्रार देण्यासाठी कर्मचारी ठाण्यात होते. दुपारी 4 वाजेपर्यंत ही बस उभी होती. पर्यायी बस उपलब्ध करून देण्यास उशीर झाल्याने प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.